हॅलो.
हां, हॅलो, कोण बोलतंय?
हा, नवाय.
नवा भाऊ, बोल की.
काय चाललंय?
अरे, आलतो जरा दवाखान्यात रे.
का?
अरे, ते मित्र एक नाना इथं आजारी पडलो होतं.
कुठं?
मिरज आलोय, दवाखान्यात बाहेर आलोय बघ आता.
काय झालंय?
अरे, काय त्याला लागा 500 वेळा सांगितलं, बाबा व्यसन करू नको, व्यसन करू नको, तर ऐकत नाही. दारू पित होतो बघ एवढं भयानक. दारू नुसती पण आहे, सिगरेट पितोयच, वडतोयच, पुन्हा बिड्या वडतोयच, पुन्हा अजून मावा गोवा गुटखा खातोय आज.
नीट तर आहे का आता?
अरे, कशाचं नीट आणि काय, सगळे कावीळ पाक रक्तात उतरल्या. शरीर ते सगळं पिवळं पडलंय बघ.
डॉक्टर काय म्हणलं?
आणि डॉक्टर काय म्हणतंय ना का काय आता काय ते डॉक्टर म्हणते त्याची काय गॅरंटी नाही.
आता कुठं बसलाय?
आता आलो दवाखान्यात बाहेर, मी येतोय का बघायला त्याला.
बरं, आलोय मी, इथंच आहे, मिरजमध्येच आहे.
बर.
बरं, आलो, कुठं आहे?
ये मग, इथं बसलोय बाहेर, बंद पडलेला दवाखाना आहे बघ, तिथं बसलोय.
ती सिव्हिलच्या अलीकडे आहे ती काय?
हा हा, सिव्हिलच्या अलीकडे आहे ते.
बरं बरं, आलो, चालूच एक मिनिट. हां.
त्याची काय गॅरंटी नाही, घरी घेऊन जावा.
बरं बरं.
अरे, पण ते तरपडलेलं काय बघू वाटतंय, घरी नाही वाटतंय बे.
बरं बरं, ठीक आहे. बरं बरं, आलो इथं. इथं कुठं हायवेच्या कडेला आहे काय?
हा, हाय, हायवेच्या कडेला ये.
बरं का, लोकेशन काय दिसतं नाही गेलं का इथं? मी आलो इथं हो.
हाय, जवळच आहे, जवळच आहे, ये.
बरं, आलो. हात हात वर करा, हात वर करा, दिसते मग.
हा, करतो, हात वर करतो, ये.
हां हां.
ये. दुसऱ्याचा फोन आला म्हणून बोलतो.
बरं बरं. काय झालंय नक्की?
अरे, काय लागा ते नाना लागा सगळं लिव्हर फेल डॅमेज झालंय, ते सगळं रक्तात उतरलंय आणि असं पिवळं झरत अंग पडलंय बघ हळदीसारखं. आणि तू आता हे नाना आजार पडला, पुन्हा तू तीच करायला लागलाय बे.
मग मावा खायला काय दिवसाला आपल्याला लाख लाख रुपये येते रे.
हा.
मग घालवायचं कुठं?
अरे, लाख लाख रुपये येतात म्हणून काय तर प्रगत कर, गाडी घे चांगली, बायका पोरांनी खायला चांगलं चांगलं घाल, व्यवस्थित राहा.
मग राहतोयच की, घालायला काय?
आला का असं करून कसं चालतं सांग बरं? ही व्यसन बाद आहे रे. आई वडिलांनी दिलेलं एकदा पार्ट आहेत का नाही, ही बिघडलं का नाही, ही पुन्हा दुरुस्त होत नाही रे.
ती आहेच की.
दुरुस्त होत नाही, ह्याला नट बोल्ट नाही, वायर नाही, काय नाही.
नाही, पण ते
जोपर्यंत हाय तोपर्यंत चांगलं सांभाळलं तर चांगलं आहे बघ, नाहीतर एकदा खालतं गेलं पत्र्यात का मग लय अवघड आहे बघ.
ते आहे की तुकाराम महाराज सांगितले, देह काळाचे धन कुबेराचे, इथं मनुष्याचे काय आहे?
हा, तसला प्रकार आहे. त्यामुळं देह सांभाळणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, नाहीतर एका दिवशी पत्र्यात गेला का नाही, कार्यक्रमच लावल तुमचा.
नाही, तुम्ही बोलला, माझं डोळं उघडलं, कळलं? या पुढं ही मावा वगैरे काय खात नाही मी.
हा, मावा नाही खाण्याबद्दल नाही, थोडं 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 खाल्लं तर काय अडचण नाही हो, पण तुम्ही दिवसभर आणि रात्रभर म्हणतोय, ही व्यसन वगैरे करू नको. व्यसन वगैरे केल्यावर कसं हे वाईट आहे. आणि व्यसन ही केल्यानंतर एक ना एक दिवस तुम्हाला 100% पत्र्यात जायचं आहे.
कुठल्या पत्र्यात?
आला का जा मशानभूमीत बघा जरा, वरनं सगळं पत्रच आहे ती. कितीही मोठी मशानभूमी असू ती, वर स्लॅब टाकत नाही ती. माणूस जसा मेल्यावर वर काय नेता येत नाही, आयुष्यात कमवू दे किती बी, हिथंच सगळं सोडून जायचं आहे.
मग नुसतं वर पत्र असते.
तसं पत्र्यात स्लॅब टाकत नाही ती त्या, पत्रच असते वर. हा, ती दूर गेलं दूर जावं म्हणून स्लॅब टाकला म्हणजे जाळ होत नाही नीट, म्हणून तुम्हाला ते शेवटी पत्राच आहे. त्यामुळे पत्र्याकडे जायची वाट बघू नका आणि काम करू नका.
ती नाही, सकाळपारी ती धन द्यायला एकाची गेलो होतो पाहुण्याच्या आमच्या.
हा. हा.
मग ती एकाला मी विचारलं, म्हणलं ही वर पत्र आहे म्हणलं, सगळं हे सिमेंटचं ब्लॉक बिक सगळं केलंय म्हणलं, RCC केलंय आणि वर म्हणलं पत्र दिसते म्हणलं, हे असं का केलंय म्हणलं.
हा. बर.
ती म्हणलं ती तुम्हाला कळायचं नाही म्हणला.
हा.
तिथं तुम्ही काय करताय हा?
हा.
ती सगळं उघड असं बाहेर पडतंय म्हणलं तुम्ही जळाल्यावर.
हा, ते पत्र्याला थोडं बाहेर होते.
हा, बाहेर असं बाहेर पडतंय आणि लोक परत नाकाला हात लावतील असं.
हा. बर, बर, बर. हा, ह्याच्या गाण्याचा वास येतोय म्हणून.
असं तोंड दाखवून हा, ह्याच्या गाण्याचा वास येतोय म्हणून असं नाकाला असं असं हात लावते ती.
हा. बर. बर बर बर.
हा, असं त्यांनी सांगितलं.
नाही, त्याचं खरंच आहे, खरंच आहे त्याचं.
मी म्हणून तीच म्हणलं विचारू म्हणलं.
त्यामुळे त्या त्यामुळे पत्र्या जायची वाट लय बघू नका.
बर.
नाहीतर लय बेकार.
हा.
व्यसन लय करू नका, नाहीतर एकदा पत्र्यात जायला लागेल. पत्र्यात गेलं का गुण उधळते बघा सगळं.
पत्र्यात म्हणजे?
ते मशानभूमीच पत्र असते तर माहित आहे किती मोठं आरशी असू द्या, काय बी असू द्या.
होय होय होय. मी सकाळी एका धन गेलेलो पाहुण्याला, तिथं बघितलं सगळं RCC वर पत्र होतं.
हा.
मी म्हणलं ही काय काय कळलं नाही का, ही गणित काय आहे?
हा.
मग ती मला एक जण म्हणला तुम्ही जेवढं हे करताय का नाही आयुष्यात, की तुम्ही तुम्हाला पेटवल्यावर जी दूर निघतोय का नाही असं बाहेर, पूर्ण समाज सगळं नाकाला असा हात लावतोय.
हा. हा. गुण उधळते, गुण उघड उघड पडते, वास येतोय ना गुणाचा.
हा. वास येतोय, घाण वास येतोय.
हा. ते दारूचा, माव्याचा, गोव्याचा.
हा. हा.
तर मग म्हणून तुम्हाला सांगतोय ते खाऊ नका. आणि कसं होतंय, जर तुम्ही खाल्लं का नाही तर मागं बायका पोरं सगळे सगळी वाऱ्यावर राहते.
हा.
तो ते करायचं असतं सगळं लग्नाच्या आधी करायचं असते. जर आपल्याला करायचं आहे तर लगीनच करायचं नाही, दुसऱ्याच्या कोणाचा बिचाराचा गळा व्हायचा नाही.
हा.
ते तुम्हाला किती वेळा सांगितलं नाही तर आम्ही काय करणार आहे आता?
बर.
नाना बघायला आलतोच.
हा.
काय ते आता त्याला त्याला कावीळ झाल्या, त्याचं शरीर पुरं पिवळं पडलंय, हळदीसारखं शरीर झालंय, डोळं पिळं सगळं झालं.
मी मी बघितलं इथं लिव्हर लिव्हर खराब झाला आहे.
असाच एक दिवस तुझ्यासाठी घालवायला लागेल आम्हाला, ह्याच्यापेक्षा दुसरं काय होत नाही.
नाही नाही, माझं डोळं उघडलं.
हा, मग म्हणून म्हणतोय व्यसन बंद करा. आणि ती बंद केलं तर तुम्ही माणसात आहे, नसेल तर आता काय पाक घायला आलाय.
हां. नाही नाही, ह्याच्या पुढं काय करत नाही.
हम्म. हा, काय मावा बिवा काय खाऊ नका, नाहीतर बघा त्याच्या आईला अजून पुन्हा म्हणायची माणसं असं झालं तसं झालं.
चालतं चालतं. नाही नाही, चालतंय, ठीक आहे. ते तुम्ही सांगितलं मला कळलं.
हॅलो हॅलो, पहिला का तुला लागा त्या वा काय म्हणते ते की रातभर वाचले गीता आणि शेवटी रामाची आई सीता, असला प्रकार झाला का?
अहो, संपवाय नको.
तास झालं तुला सांगतोय का मावा खाऊ नको, तंबाखू खाऊ नको, गोवा खाऊ नको, दारू पिऊ नको, तर पुन्हा फिरून अजून तू तीच.
आहे ते संपवाय नको काय?
तू मेल्याशिवाय काय तुझी मस्ती जिरायची नाही वगैरे.
संपवायला पाहिजे का नाही?
नाही नाही, मेल्याशिवाय तुझी मस्ती जिरत नाही. तुम्ही खावा हा, नाहीतर ठेवा पालत्या घागरीवर घाडाय बघा पाणी नुसतं काय काय कामाचं नाही. चालतं.